दोस्तों संग मचाने मस्ती, बोरियत की खोल के रस्सी, खुशियों की लगाने डुबकी, आओ चलो सभी झूलेलाल, गर्मियों में सबसे सही।
Jhulelal Water Park and Resort, day night water park, slide for kids and all, food park, snacks के साथ South Indian food, indoor and outdoor game, wave pool, DJ, rain dance and many more. Jhulelal Water Park, opposite Jain Valley, Anubhuti School के पीछे, शिरसोली रोड, जलगांव.
त्यामध्ये वंचित बहुजन आघाडी जळगाव लोकसभेचे उमेदवार म्हणून आदरणीय प्रफुल्ल भाऊ लोढा यांच्या नावाची अधिकृत घोषणा झालेली आहे. घोषणा झाल्यानंतर प्रथमच ही वंचित आघाडीच्या माध्यमातून पहिली पत्रकार परिषद आहे. आजच्या पत्रकार परिषदेस वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार आदरणीय प्रफुल्ल भाऊ लोढा साहेब हे संबोधित करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
मी आंबेडकर जयंतीनिमित्त सर्व पत्रकार बंधूंना हार्दिक शुभेच्छा देतो. आंबेडकर जयंतीनिमित्त तमाम महाराष्ट्रीयन जनतेला, सर्वांना हे आज मला बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त वंचित बहुजन आघाडीची जळगाव लोकसभेची उमेदवारी मिळालेली आहे. मित्रांनो, प्रस्थापित लोकांच्या विरोधात एक जैन समाजाच्या अल्पसंख्याक माणसाला उमेदवारी देण्याचं धाडस प्रकाश आंबेडकर साहेबांनी दाखवलं, त्याबद्दल मी प्रकाश आंबेडकर साहेब व सर्व आंबेडकरी जनतेचं सर्वप्रथम त्यांनी मला स्वीकारलं, त्याबद्दल मी सर्व आंबेडकरी जनतेचं सर्वात अगोदर अभिनंदन करतो, धन्यवाद देतो. मित्रांनो, आंबेडकर साहेबांनी जे संविधान लिहिलं, आमच्या महावीर भगवानचं एक लोगो आहे, आत्मा ही परमात्मा आहे. छत्रपती शिवाजी महाराजचं एक म्हण आहे किंवा शिवाजी महाराज हे कधीच कोणत्याच अन्यायाला, अत्याचाराला बळी पडले नाही. आणि आमच्या महावीर स्वामीचं लोगो हे आत्मा ही परमात्मा आहे, तसं आंबेडकर साहेबांचं संविधान लिहिलेलं आहे. अशा संमिश्र संमिश्र नेत्यांच्या, संमिश्र लोकांच्या विचारातून माझी उमेदवारी मी जाहीर केलेली आहे. आत्मा ही परमात्मा याचा अर्थ असा आहे बंधूंनो की आजपर्यंत इतिहासामध्ये वंचित बहुजन आघाडीला जे लोक समजतात की हे याचं पिल्लू आहे, त्याचं पिल्लू आहे किंवा याच्या सांगल्यावर उमेदवारी, त्याच्या सांगल्यावर उमेदवारी आहे, तर मी सर्वप्रथम तमाम जनतेला सांगू इच्छितो की ही उमेदवारी कोणाला हरवण्यासाठी नाही, परंतु जळगाव जिल्ह्याच्या विकासासाठी प्रकाश आंबेडकर साहेबांनी दिलेली ही उमेदवारी आहे. आणि जळगावच्या प्रत्येक नागरिकासाठी, जळगावच्या प्रत्येक समस्येसाठी अहोरात्र झटण्यासाठी माझी उमेदवारी. मित्रांनो, लोकांना त्यांचा न्याय हक्क समजला पाहिजे. जनतेला आजपर्यंत इतिहासामध्ये असं झालंय की गावातील काही लोक मतदान करायच्या दिवशी मतदानाला येतात, पैशाचं वाटप करतात, दडपशाही करतात, धाकदडपशाही दाखवतात आणि मतं टाकायला लावतात. परंतु वंचित बहुजन आघाडीची माझी जी उमेदवारी जाहीर केली आहे, तर हे जे प्रस्थापित पुढारी जे आपल्या महाराष्ट्रात जे जन्माला आले, आता या सर्व पार्ट्यांमध्ये भांगडी चालू आहे आमचा, याला तिकीट त्याला तिकीट, रात्री कुकडे तर सकाळी कुकडे. मी अगोदर भारतीय जनता पार्टीचाच कार्यकर्ता होतो. भारतीय जनता पार्टी सोडून मी 19ला राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आलो, परंतु 19ला माझ्यावर अन्याय झाला आणि अन्याय झाल्यावरही मी आता 7 तारखेला शरद पवार साहेबांकडे गेलो होतो. म्हटलं तुम्ही माझ्यावर फार अन्याय केलेला आहे, तर रावेर मतदारसंघाची उमेदवारी मला द्यावी. परंतु जे अन्याय करतात ते मला काय उमेदवारी देतील? कारण लबाडांना बोलायला हिंमत लागते, ह्या लबाडांना बोलायला कोणीच हे नाहीये. आज शरद पवार सारख्या माणसाने आमच्यावर अन्याय केलेला आहे आणि भारतीय जनता पार्टी जे संविधानाचं आज पतन करायला लागली आहे, ते पतन थांबवण्यासाठी माझी उमेदवारी मित्रांनो. कारण बघा, जिल्ह्याच्या ठिकाणी बघा, कुठेही बघा, पोलीस स्टेशनला बघा, 4 लोक येतात आणि कोणावर न्याय झाला अन्याय झाला, परंतु पार्टीचा आहे, मोठ्या पुढाऱ्याचा हात आहे तर त्याला सोडल्या जातं. गोरगरीब जनतेची कोणतीच डिमांड आजकाल ऐकून घेतल्या जात नाही. आणि कोणत्याही ठिकाणी कोणत्याही क्षेत्रात तुम्ही कलेक्टर ऑफिसला जा, SP ऑफिसला जा, पोलीस स्टेशनला जा, कोणत्याही डिपार्टमेंटला जा, वंचित, दलित, मुस्लिम, आदिवासी या लोक अल्पसंख्याक लोकांचं म्हणणं ऐकून घेत नाही. म्हणून मला तमाम जळगाव जिल्हावासियांना सांगायचं आहे की तुमचं मत हे फार मूल्यवान आहे.
अरे का सगळं रेकॉर्ड करता का रे? प्रश्न ते विचारा काही.
हिंमत दाखवा, आणि अल्पसंख्याक समाजाच्या एका माणसासाठी आपण समोर या. आणि जळगाव लोकसभेला जे मला बाबासाहेब आंबेडकर साहेबांनी उमेदवारी दिली आहे, त्याचं फळ मी जळगाववासियांना प्रत्येक त्यांच्या अन्यायाच्या विरोधात लढण्यासाठी प्रत्येक गोष्टीसाठी अहोरात्र तयार राहील आणि जनतेची सेवा करेल, असं मी आपल्याला आव्हान करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय महावीर.
पोलिसांवर कोणाचा दबाव असतो का जळगाव जिल्ह्यामध्ये?
प्रस्थापितांचा दबावाचं सांगतोय मी. जळगाव जिल्ह्यातली हे महाराष्ट्रातली देशातली परिस्थिती आहे.
शरद पवारांनी काय अन्याय केला आहे?
शरद पवार साहेबांच्या मी पार्टीत असताना त्यांनी माझ्यावर फार अन्याय केलेला आहे. आता आज आंबेडकर जयंती आहे, मी सर्व काही ओपन करत नाही. आता आंबेडकर जयंती झाल्यानंतर आपण परत 2-4 दिवसात पत्रकार परिषद घेऊ, त्यानंतर तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर समर्थपणे आपण देऊ.